नमस्कार, Jayshankar maheshwari या यूट्यूब चॅनेलवरती तुमचं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे शाळेचा पहिला दिवस. तो सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही जर मला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर ते करून घ्या. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे माझा शाळेतील पहिला दिवस. प्रत्येकाच्या आयुष्यात हा दिवस नक्कीच येतो. शाळा म्हणलं की हा शाळेचा पहिला दिवस, त्याच्या वेगवेगळ्या आठवणी, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या आठवणी असतात आणि हा दिवस सर्वांचा अविस्मरणीय असतो. कोणीही हा दिवस सहजासहजी विसरत नाही. तर आपण याच गोष्टी आपल्या निबंधाद्वारे यामध्ये लिहिलेल्या आहेत. चला तर मग विषयाला सुरू करूयात. माझा शाळेतील पहिला दिवस. सुंदर छान माझी शाळा, सुंदर छान माझी शाळा, गावाचा अभिमान माझी शाळा, गावाचा अभिमान माझी शाळा. सुंदर छान माझी शाळा, गावाचा अभिमान माझी शाळा. श्री शिवाजी विद्यालय ही माझी शाळा. 1 मेला शाळेचा रिझल्ट लागला आणि यासोबतच शाळेला सुट्ट्या लागल्या. उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपत होत्या आणि शाळा सुरू होण्याची वेळ जवळ आली होती. 15 जूनला शाळा सुरू होणार होती. जून महिना सुरू झाला होता. मी चौथीतून पाचवीला जाणार होतो. नवीन शाळेत बाबांनी ॲडमिशन घेतले होते. नवीन शाळा आमच्या गावापासून दूर होती. संपूर्ण शाळा ही माझ्यासाठी नवीन होती. शाळेचा माझा पहिला दिवस जवळ येत होता. त्या अगोदर मी माझ्या शाळेच्या पहिल्या दिवसाची संपूर्ण तयारी केली होती.
नवीन शाळेचा नवीन गणवेश विकत घेतला. नवीन बूट, नवीन दप्तर, सर्व काही नवीन वस्तू मी घेतल्या. आणि शेवटी तो दिवस आला. त्या दिवशी शाळाही सुरू होणार होती. शाळेच्या पहिल्या दिवसाच्या विचारात मला रात्रभर झोपच आली नाही. शाळेमध्ये पहिल्या दिवशी काय होईल, तेथील शिक्षक कडक तर नाही ना, तेथील विद्यार्थी माझ्याबरोबर मिळून मिसळून राहतील की नाही, इत्यादी प्रश्न माझ्या मनामध्ये गोंधळ घालत होते. सकाळ झाली. मी लवकर उठून आंघोळ केली. इस्त्री केलेला शाळेचा गणवेश घालून शाळेसाठी तयार झालो. माझ्या आईने पण लवकर उठून माझ्यासाठी डबा तयार केला आणि मग मी, आई आणि बाबा जेथे शाळेची स्कूल बस येते त्या जागी जाऊन उभे झालो. सर्व वातावरण अगदी मस्त वाटत होते आणि आपण नवीन शाळेत जाणार, आपल्याला नवीन नवीन मित्र मिळणार, नवे शिक्षक मिळणार याचा आनंद होत होता. शाळेची बस आली आणि आम्ही सर्वजण बसमध्ये चढलो. बसमधील चपराशी काकांनी आमचे दप्तर व बास्केट एका ठिकाणी ठेवून दिले. शेवटी शाळेची बस ही शाळेच्या आवारात येऊन पोहोचली. सर्व विद्यार्थी आपापले दप्तर घेऊन आपल्या वर्गाकडे निघाले.
वर्गामध्ये सर्वजण आनंदाने एकमेकांसोबत बोलत होते. सर्वजण उन्हाळ्याची मज्जा आपल्या मित्रमैत्रिणींना सांगत होते. माझी पण लगेच तेथील विद्यार्थ्यांशी ओळख झाली आणि ते माझे चांगले मित्र झाले. नंतर मग वर्ग शिक्षक वर्गामध्ये आले. वर्ग शिक्षक हे विनोदी स्वभावाचे होते. वर्गामध्ये येताच त्यांनी सर्वात प्रथम सर्वांना हसवले. त्याचबरोबर माझ्या मनामध्ये असलेली शिक्षकांविषयी असणारी भीती पूर्ण निघून गेली. नंतर वर्ग शिक्षकांनी सर्वात जास्त गुण असणाऱ्या विद्यार्थ्यांचे सत्कार केला आणि सर्वात जास्त गुण असणाऱ्या विद्यार्थ्याला वर्ग प्रतिनिधी म्हणून निवडण्यात आले आणि अक्षरशः त्या वर्गाचा मला वर्ग प्रतिनिधी करण्यात आले आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून माझे स्वागत केले. शाळेचा पहिला दिवस असल्याने कोणत्याही शिक्षकाने काही शिकवले नाही. फक्त स्वतःची ओळख आणि विद्यार्थ्यांचा परिचय तेवढाच करून घेतला आणि मग सर्वांना एका मोठ्या समारंभ हॉलमध्ये बोलवण्यात आले.
तिथे एक छोटासा कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमामध्ये विद्यालयाचे मुख्याध्यापक आले व त्यांनी सर्वांना शाळेच्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या व शाळेबद्दल त्यांनी माहिती दिली. नंतर राष्ट्रगीत घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. अशा प्रकारे माझा शाळेचा पहिला दिवस होता. हा दिवस मला माझ्या आठवणीत सदैव राहील. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा निबंध आवडला असेल तर पटकन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच नवनवीन विषयांवरती निबंध, भाषण हवे असेल तर ते तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये मला कळवू शकता. तुम्हाला माझा आजचा निबंध कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की मला कळवा. शेवटी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला जर नवीन विषयांवरती निबंध, भाषण हवे असतील ते तुम्ही कमेंट्समध्ये कळवा. मी त्यावरती नक्कीच नवीन निबंध, भाषण तयार करून चॅनेलवरती अपलोड करेल. Thank you.